9 डिसेंबर रोजी बीड जिल्हा केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं दिवसाढवळ्या अपहरण आणि सायंकाळी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या धक्कादायक घटनेचे तीव्र पडसाद जिल्हाभर उमटत असतानाच 24 तासाच्या आत मंगळवारी रात्री परळी शहरातील व्यापारी अमोल डुबे यांचं अपहरण होतं आणि रात्री 12 वाजता खंडणी वसूल करून त्यांची सुटका केली जाते. या दोन्ही घटना अत्यंत गंभीर असून जिल्हाभर सर्वसामान्य लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून आता पोलीस यंत्रणेवरच गंभीर आरोप उपस्थित होऊ लागलेत. बीड आहे की बिहार असा संतप्त सवाल आता बीडची जनता आणि महाराष्ट्र विचारतोय. पंकजा मुंडेंचे निकटवर्तीय आणि भाजपचे ज्येष्ठ नेते विकास डुबे यांचे पुत्र अमोल डुबे यांचं 2 कोटींच्या खंडणीसाठी अपहरण करून नंतर लाखो रुपये उकळून त्यांची सुटका कशी झाली त्याचीच ही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात महाराष्ट्रभूमी. 2 कोटी रुपये दिले नाही तर जिवंत मारून टाकू अशी धमकी देत परळी शहरातील औद्योगिक वसाहतीत अमोल डुबे या उद्योजकाचे सोमवारी रात्री बंदुकीचा धाक दाखवून अपहरण करण्यात आले. या संदर्भातील संपूर्ण घटनाक्रम काय आहे ते जाणून घेऊयात. अमोल डुबे यांच्याकडे ऑइल कंपनीची जिल्ह्याची एक एजन्सी आहे. शहरातील औद्योगिक वसाहत येथे त्यांच्या व्यवसायाचे ऑफिस आहे. सोमवारी रात्री 8 ते 9च्या दरम्यान सर्व हिशोब करून आपल्या दुचाकीने ते घराकडे निघाले होते. ते त्यांच्या दुकानापासून 50 मीटर अंतरावर गेल्यानंतर त्यांच्या दुचाकी समोर दबा धरून बसलेली एक फोर व्हीलर आडवी झाली. आता काहीतरी दुर्घटना घडणार याची जाणीव होताच डुबे यांनी फोर व्हीलरला कट मारून पुढे जाण्याचा प्रयत्न करताच गडबडीत ते खाली पडले. स्विफ्ट गाडीतून उतरलेल्या 4-5 आरोपींनी डुबे यांच्यासोबत धरपकड करायला सुरुवात केली. व्यापारी आणि अपहरणकर्त्यांमध्ये झटापट झाली. व्यापाऱ्याला फरफटत नेऊन गाडीत कोंबण्यात आलं आणि त्यानंतर आरोपी डुबे यांना घेऊन अंबेजोगाईच्या दिशेने पसार झाले. शहरापासून जवळच असलेल्या कन्हेरवाडी घाटात अचानक गाडी बंद पडली. त्यामुळे अपहरणकर्त्यांनी तत्काळ दुसरी गाडी बोलावली. त्याचवेळी अमोल डुबे यांना घाटात रस्त्याच्या खाली दरीत घेऊन जाऊन बंदुकीचा धाक दाखवत 2 कोटीची मागणी केली. रक्कम दिली तरच तुम्हाला सोडतो, अन्यथा मारून टाकतो अशी धमकी सुद्धा दिली होती. भीतीने थरकाप उडालेल्या अमोल डुबे यांनी गळ्यातील सोन्याची चैन आणि जवळ असलेले 87,000 रुपये दिले. मित्र प्रवीण बंग याला फोन लावून मला अजून पैशांची आवश्यकता आहे, किती आहेत असे विचारले असता 3 लाख व 10 तोळ्याचे सोन्याचे बिस्किट आहेत असं सांगितलं. त्यानंतर अमोल डुबे यांनी ड्रायव्हरला फोन लावून प्रवीणकडून 3 लाख रुपये व 10 तोळे सोन्याचे बिस्किट अंबेजोगाई रस्त्यावरील विशाल हॉटेलजवळ अपहरण करताना दिले. त्यानंतर रात्री 11:30 वाजता अंबेजोगाई रस्त्यावरील रामरक्षा गोशाळेच्या पुढे गेल्यानंतर या अपहरणकर्त्यांनी त्यांना सोडून देऊन अपहरणकर्ते फरार झाले. मंगळवारी सकाळी अमोल डुबे व त्यांचे वडील विकास डुबे यांनी परळी शहर ठाण्यात येऊन हा घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. अमोल डुबे यांच्या तक्रारीवरून 5 अज्ञात आरोपींविरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. हा सर्व धक्कादायक प्रकार CCTV मध्ये कैद झाला असून आरोपींच्या शोधात 2 पोलीस पथके तयार करण्यात आली आहेत.
त्यांचा शोध चालू असल्याचं पोलीस निरीक्षक धनंजय ढोणे यांनी सांगितलं. या घटनेमुळे सामान्य नागरिकांबरोबरच आता व्यापाऱ्यांमध्येही दहशतीचं वातावरण बघायला मिळत आहे. अमोल डुबे यांची सुटका झाल्यानंतर ते काय म्हणाले ते बघूयात. मी माझ्या ऑफिसमधून निघालेलो असताना मला काही अज्ञात इसमांनी गाडी आडवी लावून मोटारसायकलवरून खाली पाडलं, गाडीत टाकलं. गाडी कन्हेरवाडी घाटात नेऊन माझ्याकडून 2 कोटी खंडणीची मागणी केली. मी माझ्या बॅगमधील 87,000 रुपये व गळ्यातील 1 तोळ्याचे सोन्याचे लॉकेट आणि ड्रायव्हरच्या हातून मागविलेले 3 लाख रुपये व 10 तोळ्याचे सोन्याचे बिस्किट्स एवढा ऐवज अपहरणकर्त्यांना दिला. मग मी माझी गाडी मागून घेतली व परळीला आलो. या थरारक घटनेचा अनुभव सांगताना देखील अमोल डुबे घाबरलेलेच होते. बीड जिल्ह्यातील अशा वाढत्या दुर्दैवी घटनांमुळे कायद्याचा धाक राहिला की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. या सर्व गोष्टींना पोलीस प्रशासन जबाबदार असून संपूर्ण जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेवरच आता सामान्य लोक टीका करत आहेत. गाडी बंद पडली म्हणून सोडून दिलं, अन्यथा डुबे यांचा देखील खून झाला असता. 24 तासाच्या आत जिल्ह्यात अजून एक अनर्थ घडला असता असं देखील आता बोललं जात आहे. दरम्यान जिल्ह्यातील या दोन्ही घटनांवर राजकीय मंडळींकडून देखील तीव्र शब्दात निषेध व्यक्त होताना दिसत आहे. भाजपच्या राष्ट्रीय सचिव आमदार पंकजा मुंडे यांनी संताप व्यक्त केला असून याबद्दल त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेणार आहेत. दोन्ही घटनांची उच्चस्तरीय विशेष चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्या फडणवीसांकडे करणार आहेत. अंगावर थरकाप आणणाऱ्या दोन्ही घटनांमुळे बीड जिल्ह्याचं वातावरण चांगलंच पेटलंय. यापूर्वी घडलेल्या घटनांबद्दल नरमाईची भूमिका न घेता पोलीस यंत्रणांनी कठोर कारवाई केली असती, पोलीस यंत्रणा सक्षमपणे राबवली असती तर अशा घटना घडल्या नसत्या असं देखील लोक आता बोलून दाखवत आहेत. अकार्यक्षम पोलीस यंत्रणेमुळे जिल्ह्यात कायद्याचा वचक राहिला नाही. बिहारलाही लाजवतील अशा दुर्दैवी घटना बीड जिल्ह्यात घडत आहेत. त्यामुळे यापुढे अशा घटना घडू नये असं वाटत असेल तर जिल्हा पोलीस प्रशासनाला राजकीय दबावाला बळी न पडता आपली यंत्रणा प्रभावीपणे राबवणं गरजेचं असल्याचं जिल्ह्यातील नागरिक सांगत आहेत. बीडचे पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी बीड जिल्ह्यातील दोन्ही घटनांबद्दल हिवाळी अधिवेशनात सरकारला धारेवर धरणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे नवीन महायुती सरकारची देखील आता हिवाळी अधिवेशनात चांगलीच कोंडी होऊन राजकीय वातावरण तापणार हे मात्र नक्की. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.